जिल्हा बँक घोटाळा प्रकरणी न्यायालयाने काँग्रेस आमदार Sunil Kedar यांना पाच वर्ष कारावासाची शिक्षा सुनावल्यानंतर शुक्रवारी रात्री त्यांना अतिदक्षता विभागात दाखल करण्यात आलं आहे. त्यांच्या ईसीजीमध्ये बदल दिसल्यानं त्यांच्यावर रुग्णालयातच उपचार सुरू आहेत. दरम्यान केदार यांचा रुग्णालयातील मुक्काम वाढणार की त्यांना डिस्चार्ज मिळणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. याबद्दल आणखी माहिती घेऊयात, आपले प्रतिनिधी तुषार कोळे आता आपल्यासोबत आहे. तुषार.
सौरभ, Sunil Kedar यांचा वैद्यकीय शासकीय महाविद्यालय जो Nagpur मध्ये त्यांचा उपचार सुरू आहे तिथला मुक्काम वाढण्याची शक्यता आहे. कारण की शुक्रवारला शिक्षा सुनावल्यानंतर वैद्यकीय तपासणीसाठी त्यांना तिथे आणण्यात आलं होतं, तेव्हा त्यांची जी ई सी जी काढली होती त्या ई सी जीमध्ये फरक आढळला होता आणि तेव्हापासून त्यांना मायग्रेनचा तीव्र त्रास देखील आहे. काल दुपारला त्यांना दोन किलो ऑक्सिजनवर देखील ठेवण्यात आलेलं होतं, सध्या देखील ते ऑक्सिजनवर आहे. आणि महत्त्वाची गोष्ट की डॉक्टरांच्या एका पथकाने त्यांचे हार्टबीट चेक केले, हार्टबीटचं प्रमाण कमी होतं, त्यामुळे डॉक्टरांनी त्यांना एन्जिओग्राफीचा सल्ला दिलेला आहे. उद्याला शासकीय सुट्टी आहे, त्यामुळे आता ही एन्जिओग्राफी थेट बुधवार मंगळवारला होईल, त्यामुळे कुठेतरी आणखी दोन दिवस Sunil Kedar यांचा मुक्काम वाढण्याची शक्यता आहे. जर का आपण विचार करायचं झालं तर सध्याच्या परिस्थितीमध्ये वार्ड नंबर बावन्नमध्ये त्यांच्यावर उपचार सुरू असून तिथे चोख बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. बाहेरून येणाऱ्या कोणालाही Sunil Kedar यांची भेट घेऊ दिली जात नाही, डॉक्टरांच्या पथकाव्यतिरिक्त इतर कोणालाही त्यांची भेट घेता येत नाही. आणि महत्त्वाची गोष्ट की मागच्या अठ्ठेचाळीस तासापासून सातत्याने त्यांना मायग्रेनचा त्रास असल्यामुळे त्यांना ऑक्सिजन देण्यात येत आहे आणि ऑक्सिजन दिल्यामुळे कुठेतरी मायग्रेनचा त्रास कमी होणार असा डॉक्टरांचा एक अंदाज आहे, त्यामुळे सातत्याने त्यांना ऑक्सिजन देखील पुरवलं जात आहे. आता जर का Sunil Kedar यांचा उपचारासाठी त्यांचा जो मुक्काम आहे तो जर का सात दिवसाच्या वर गेला तर मग वैद्यकीय अधिष्ठातांना एक अहवाल तसा न्यायालयाकडे आणि जेल प्रशासनाकडे पाठवावं लागेल की यांना इथे का ठेवण्यात आलं आणि याचं कारण काय. सध्या तरी आज तिसरा दिवस आहे, पुन्हा दोन दिवस त्यांना तिथे ठेवण्यात येणार आहे, त्यानंतर त्यांची वैद्यकीय तपासणी झाल्यानंतर पुढचा निर्णय घेतला जाईल. मात्र सलग एक पथक त्यांच्यावर त्यांच्या प्रकृतीवर बारीक लक्ष ठेवून आहे, दर दोन तासांनी त्यांच्या प्रकृतीची तपासणी केली जात आहे. त्यामुळे निश्चितच Sunil Kedar यांची प्रकृती स्थिर असली तरीही ती सामान्य नसल्याचं डॉक्टरांचं म्हणणं आहे.
तुषार, धन्यवाद या माहितीबद्दल.
ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.